शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण कापूस पिकाचा विचार जर केला तर सध्या कापूस हा वाढीच्या स्टेजमध्ये आहे आणि कापूस पिकाला पाते देखील लागायला सुरुवात झालेली आहे. पण मित्रांनो, पात्यांची संख्या पाहिजे तशी लागलेली नाही आणि ज्या भागात पाते लागलेली आहे त्या भागात पात्यांची गळ ही मोठ्या प्रमाणावर होत आहे. यामुळे मित्रांनो, आपल्या कापूस पिकातील पात्यांची गळ थांबण्यासाठी आणि आपल्याला जास्तीत जास्त झाडाला पाते लागण्यासाठी आणि पात्यातील अंतर हे कमी करण्यासाठी नेमके शेतकऱ्यांनी काय उपाययोजना केल्या पाहिजे, कोणती फवारणी आपण करावी, यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवत आहे. खूप कमी खर्चात जास्तीत जास्त फायदा आपल्याला कसा झाला पाहिजे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुमच्या कापूस पिकाची चांगली वाढ झाली असेल पण पाते जसे पाहिजे तसे लागत नसतील, लागले तर ती गळून जात असतील, यासाठी तुम्हाला एक बूस्टिट प्लांट ग्रोथ रेग्युलेटर याचा वापर आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये करायचा आहे. याच्या वापराने तुमच्या कापूस पिकातील पात्यांचे प्रमाण हे वाढेल आणि पातेगळ कमी होईल आणि जास्तीत जास्त पाते लागण्यास त्या ठिकाणी मदत होईल. बूस्टिटचे प्रमाण तुम्हाला 4 मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, याचा वापर फक्त 4 मिली तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे, जास्त वापर करू नका, याचा रिझल्ट त्या ठिकाणी येणार नाही. ते शेतकरी मित्रांनो, यासोबत तुम्हाला चिलेटेड बोरॉन 20% वापर या सोबत करायचा आहे. बोरॉन तुम्हाला 20 ते 25 ग्रॅम प्रतिपंप या ठिकाणी वापरायचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बूस्टिटच्या ऐवजी बायर कंपनीचे प्लॅनोफिक्स हे देखील वापरू शकता. याचा देखील वापर तुम्हाला 4 मिली प्रतिपंप या ठिकाणी करायचा आहे आणि यासोबत देखील तुम्हाला बोरॉन 20% वापर यासोबत करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला बूस्टिट किंवा प्लॅनोफिक्स या दोन्हीपैकी कोणती एकच औषध या ठिकाणी घ्यायचे आहे. या दोन्हींचे प्रमाण तुम्हाला प्रतिपंप 4 मिली याचा वापर करायचा आहे आणि यासोबत तुम्हाला बोरॉन 20% वापर करायचा आहे. बोरॉन 20% वापर करत असताना तुम्हाला 25 ग्रॅम, 20 ते 25 ग्रॅम प्रतिपंप अशी तुम्हाला ही फवारणी करायची आहे. आणि मित्रांनो, यासोबत तुम्हाला कोणतेही कीटकनाशक असेल, विद्राव्य खत असेल किंवा बुरशीनाशक असेल याचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला चांगले रिझल्ट पाहिजे असतील तर तुम्हाला फक्त हे दोनच या ठिकाणी वापर करायचा आहे, कारण याचा रिझल्ट तुम्हाला जर तुम्ही विद्राव्य खत, बुरशीनाशक किंवा कीटकनाशकासोबत जर याचे कॉम्बिनेशन वापरले तर तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट या ठिकाणी भेटणार नाही, याचा रिझल्ट तुम्हाला येणार नाही. तुम्ही एकदा हे कॉम्बिनेशन वापरून बघा, रिझल्ट कसा आला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.